नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
गुरलापूर ऊस आंदोलकांना दरवाढीचा हमीपत्र देण्यात आले. गुरलापूर येथे शेतकऱ्यांच्या ऊस दरासाठी रयत संघटनेचे जे भरपूर दिवसापासून आंदोलन सुरू होते, त्या आंदोलनाचा सांगता समारंभ साखर मंत्री शिवानंद पाटील साहेब व अशोक दळवळी साहेब यांच्याकडून ऊस दरांचे हमीपत्र लेटर घेण्यात आले. ते घेताना रयत संघटना राज्य कार्याध्यक्ष राजू आणापोवार, चुनापा पुजारी, शशिकांत पडसलगी, विविध मठाचे मठाधीश, माननीय जिल्हा अधिकारी साहेब एस पी साहेब, रयत संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar चॅनेलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.